Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पोर्ले गावच्या हद्दीत घडले खुनाच्या गुन्ह्यातील 4 आरोपी 36 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. रविवार दिनांक 19 मे रोजी 6:30च्या सुमारास विकास आनंदा पाटील, राहणार पोर्ले तर्फ ठाणे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर हा गावातील दूध डेअरीत दूध घालून मोटरसायकलवरून जनावरांच्या गोट्यात जात असताना आरोपी युवराज शिवाजी गायकवाड, राहणार पोर्ले तर्फ ठाणे, तालुका पन्हाळा व त्यांच्या इतर 3 साथीदारांनी त्याला पोर्ले तर्फ ठाणे गावातील तळेकरांच्या वीटभट्टीजवळ आल्यानंतर जुने भांडणाच्या कारणावरून काट्यांनी व हत्यारांनी मारहाण करून जीवे ठार मारून पळून गेले होते. त्याबाबत मयत विकास आनंदा पाटील यांच्या आईने पन्हाळा पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी युवराज शिवाजी गायकवाड हा सैन्य दलात नोकरीस असून गुन्हा घडल्यानंतर त्याच्या साथीदारांसह पसार झाला होता. गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्याकरिता पोर्ले गावातील नागरिक एकत्र जमा झाले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांची पथके तयार करून आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केले. सदर दोन्ही पथकांनी गुन्हा घडल्यापासून आरोपींचे ठावठिकाणाबाबत माहिती घेत असताना पथकात सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी युवराज शिवाजी गायकवाड पोर्ले, तालुका पन्हाळा, ओमकार संभाजी वरुटे, राहणार आरे, तालुका पन्हाळा हे केरली फाटा येथे आले असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर सदर पथकाने केरली फाटा येथे जाऊन सदर दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. तसेच आरोपी सोमनाथ पंडित वरुटे, राहणार आरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, शरद बळवंत पाटील, राहणार पोर्ले, तालुका पन्हाळा यांना त्यांच्या गावातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाला म्हणून सर्व आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी पन्हाळा पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पन्हाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश इंगळे, सागर वाघ, संदीप जाधव, शिवाजी जामदार, विजय गुरखे, संजय पडवळ, ओमकार परब, प्रशांत कांबळे, अमित मर्दाने, वसंत पिंगळे, संजय हुंबे, अमित सर्जे, सतीश जंगम, महेश खोत, विनोद कांबळे, सागर माने, रफिक आवळकर व सुशील पाटील यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.